स्वर्गीय पित्या, मी नम्र आणि पश्चात्तापी हृदयाने तुझ्या समोर येत आहे. तू माझा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य जाणतोस. तू माझ्या सभोवतालचा अंधकार आणि माझ्या मनातील गोंधळ पाहतोस, पण मला विश्वास आहे की तुझा प्रकाश सर्वात गडद रात्रीपेक्षा सामर्थ्यशाली आहे. प्रभु येशू ख्रिस्ता, जिवंत देवाचा पुत्रा, तू जगाचा प्रकाश आणि सर्व विश्वास ठेवणाऱ्यांचा तारणहार आहेस. माझ्या पापांसाठी तू क्रूसावर आपले जीवन अर्पण केलेस आणि तिसऱ्या दिवशी उठून मला नवे जीवन the less. आता मी तुला हाक मारतो, मला वाचव. पाप, भीती आणि निराशेच्या सर्व साखळ्या तोड आणि मला अंधकारातून तुझ्या अद्भुत प्रकाशात ने. पित्या, मला माहीत असलेले आणि न समजलेले सर्व पाप तू क्षमा कर. येशूच्या अमूल्य रक्ताने माझे हृदय शुद्ध कर. तुझ्या पवित्र आत्म्याने मला भरून टाक, म्हणजे मी रोज तुझ्या सत्यात आणि तुझ्या शांतीत चालू शकेन. तुझे वचन माझ्या पावलांसाठी दिवा आणि माझ्या मार्गासाठी प्रकाश होवो. प्रभु, माझा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य सर्व काही मी तुला अर्पण करतो. माझे मन नव्याने कर, माझे हृदय बदल आणि मला ख्रिस्तामध्ये नवे सृष्टीमानव बनव. तुझे प्रेम प्रत्येक अंधकार दूर करो आणि माझे जीवन तुझ्या कृपेचे साक्ष देत तुझे पवित्र नाव गौरवो. मी घोषित करतो की येशू ख्रिस्त माझा तारणहार आणि प्रभू आहे आणि त्याच्यामध्ये मला खरी स्वातंत्र्य आणि अनंतकाळची सुरक्षितता मिळाली आहे. ही प्रार्थना मी येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावाने करतो. आमेन.